हरिनामाचं गाठोड घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. हरिनामाचं गाठोड घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. मला बी भजनाला येऊ द्या किर, मलाही भजनाला येऊ द्या किर. हरिनामाचं गाठोड घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. भजनाचा आनंद फार, भजनाचा आनंद फार, हरिनामाचं भरला हे वार, हरिनामाचं भरला हे वार. भजनाचा तर आनंद फार, हरिनामाचं भरला हे वार, हरिनामाचं भरला हे वार. हातात टाळ घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. हातात टाळ घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. मला बी भजनाला येऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. मला बी भजनाला येऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. भजनाचा तर भलताच थाट, भजनाचा तर भलताच थाट, मंदिराची धरली वाट, मंदिराची धरली वाट. भजनाचा तर भलताच थाट, मंदिराची धरली वाट. हातात वीणा घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. हातात वीणा घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. मला बी भजनाला येऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. हरिनामाचं गाठोड घेऊ द्या किर, मला बी भजनाला हरिनामाचं गाठोड घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर.
येऊ द्या किर.
हरिनामाचा मला लागला छंद, हरिनामाचा लागला छंद. दिशा दिशात माझा गोविंद, दिशा दिशात माझा गोविंद. हरिनामाचा मला लागला या छंद, दिशा दिशात माझा गोविंद, दिशा दिशात माझा गोविंद. मुखाने कृष्ण कृष्ण गाऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. मुखाने कृष्ण कृष्ण गाऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. हरिनामाचं गाठोड बांधा किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. हरिनामाचं गाठोड घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. मला बी भजनाला येऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. हरिनामाचं गाठोड घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. भजनाची मला बाई गोडी, भजनाची बाई मला गोडी. हरिनामात मी झाली वेडी, हरिनामात मी झाली वेडी. भजनाची बाई मला ग गोडी, हरिनामात मी झाली गोडी, हरिनामात मी झाली वेडी. हातात चिपळ्या घेऊ द्या किर, मला बी भजनाला.
येऊ द्या किर. हातात चिपड्या घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. हरी नामाचं गाठोड घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. हरी नामाचं गाठोड घेऊ द्या मला बी भजनाला येऊ द्या किर.
किर,
हा दास गजानन चरणी गेला, हा दास गजानन चरणी गेला, हरिनामात बुडून गेला, हरिनामात बुडून गेला. हा दास गजानन चरणी गेला, हरिनामात बुडून गेला. देवाच्या चरणी लागू द्या किरण, मला बी भजनाला येऊ द्या किरण. देवाच्या चरणी लागू द्या किरण, मला बी भजना येऊ द्या किरण. हरिनामाचं गाठो घेऊ द्या किरण, मला बी भजनाला येऊ द्या की. हरिनामाचं गाठोड घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या की. हरिनामाचं गाठोड घेऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर, मला बी भजनाला येऊ द्या किर. सद्गुरु गजानन महाराज की जय. जय गजानन.